एकेकाळी एनडीएला सोडचिठ्ठी आणि आज त्याच एनडीएत किंग मेकरच्या भूमिकेत. एकेकाळी एनडीएला सोडचिठ्ठी आणि आज त्याच एनडीएत किंग मेकरच्या भूमिकेत आलेल्या एका राजकारण्याची सध्या चर्चा आहे. त्यांच्या पक्षाने मिळवलेले यश केंद्रात सत्तेत तर घेऊन गेलंय आणि राज्यात सत्ता बदल करण्यापर्यंत मजल मारली आहे. हे सगळं घडलंय आंध्र प्रदेशमध्ये आणि हे करणारा नेता आहे एन. chandrababu naidu. एकीकडे केंद्रातल्या सरकारमध्ये महत्त्वाची भूमिका निभावणारे चंद्रबाबू दुसरीकडे मुख्यमंत्री पदावर विराजमान होणार आहेत. आंध्र प्रदेशच्या राजकारणात चंद्रबाबू नायडूंचं महत्त्व कधीपासून सुरू झालं, राष्ट्रीय राजकारणात त्यांची भूमिका किती महत्त्वाची झाली आणि मुळात या नेत्याचा आतापर्यंतचा राजकीय प्रवास कसा सुरू आहे, कोणत्या अशा घटना घडल्या ज्यामुळं चंद्रबाबू यांचं आयुष्य बदललं, कोणत्या प्रकरणात त्यांना तुरुंगवास भोगावा लागला, हे सगळं या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी स्वाती पाटील, lokmat.com मध्ये आपलं स्वागत आहे. एन. chandrababu naidu म्हणजेच nara chandrababu naidu, ज्यांना चंद्राबाबू नावानं ओळखलं जातं. चंद्रबाबू यांचा जन्म 1950 साली नरवरी पल्लेमध्ये झाला, जे त्यावेळी मद्रास राज्यात आणि आताच्या आंध्र प्रदेशात येतं. चंद्रबाबू यांच्या राजकीय प्रवासाला महाविद्यालयीन जीवनातच सुरुवात झाली. श्री व्यंकटेश्वर विश्वविद्यालयात विद्यार्थी संघटनेचे ते नेते होते. शिकत असतानाच चंद्रबाबू यांनी 1975 साली भारतीय युवा काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि पुलिचेरलाचे स्थानिक अध्यक्ष झाले. तो काळ होता आणीबाणीचा. देशात आणीबाणी लागू केली असतानाच चंद्रबाबू संजय गांधी यांचे समर्थक झाले. 1978 साली चंद्रबाबू यांनी काँग्रेसच्या तिकिटावर चंद्रगिरी विधानसभा मतदारसंघातून पहिली निवडणूक लढली आणि ते आमदार झाले. पुढे त्यांना मंत्रिपदही मिळालं. त्यामुळे वयाच्या 28व्या वर्षी आमदार आणि तिशीत असताना मंत्रिपद मिळवत चंद्रबाबू यांच्या राजकीय प्रवासाला सुरुवात झाली. 1981 साली चंद्रबाबू यांनी तेलुगू चित्रपटसृष्टीतले नावाजलेले प्रसिद्ध अभिनेते आणि राजकारणी एन.टी. रामाराव यांची मुलगी भुवनेश्वरी सोबत विवाह केला. 1982 मध्ये एन.टी. रामाराव यांनी तेलुगू देशम पक्षाची स्थापना केली आणि पुढच्याच वर्षी आलेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये विजय मिळवला. पण त्यावेळी चंद्रबाबू काँग्रेस पक्षात होते. चंद्रबाबू त्यावेळी आपल्या सासऱ्यांविरोधात गेले आणि निवडणूक लढवली, पण त्यांचा पराभव झाला. त्यानंतर चंद्रबाबू यांनी काँग्रेसला रामराम करत तेलुगू देसम पक्षात प्रवेश केला. 1986 साली ते पक्षाचे महासचिव झाले. 1989 मध्ये चंद्रबाबू यांनी टीडीपी पक्षाकडून पहिली निवडणूक लढली, ज्यात त्यांचा अवघ्या 5000 मतांनी विजय झाला. पुढे 1994 मध्ये विजयी झाल्यानंतर NTR यांच्या सरकारमध्ये ते मंत्री झाले. 1995 मध्ये चंद्रबाबू यांनी पहिल्यांदा आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. 1999 मध्ये त्यांनी दुसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. पण दरम्यानच्या काळात पक्षांतर्गत झालेल्या घडामोडींमुळे ते पक्षाचे अध्यक्ष झाले. पुढे 1999 मध्ये अटल बिहारी सरकारला पाठिंबा देत चंद्रबाबू यांच्या टीडीपीनं राष्ट्रीय राजकारणात प्रवेश केला. 2003 मध्ये तिरुमलाला जाताना चंद्रबाबू यांच्या हत्येचा प्रयत्न झाला होता. विशेष म्हणजे नक्षलवाद्यांकडून मुख्यमंत्र्यांच्या ताफ्यावर हल्ला होण्याची ती देशातली पहिलीच वेळ होती.
2004 पर्यंत chandrababu naidu आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री होते. तर आंध्र प्रदेशातून लोकसभेत खासदार झालेले YS Rajasekhar Reddy यांच्याकडे आंध्र प्रदेश काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी देऊन राज्याच्या राजकारणात आणण्यात आलं. chandrababu naidu यांच्या धोरणांना विरोध म्हणून YS Rajasekhar Reddy यांनी आंध्र प्रदेशात पदयात्रा केली. विशेष म्हणजे काँग्रेसमध्ये असताना chandrababu naidu आणि YS Rajasekhar Reddy हे दोघे जिवलग मित्र होते. मात्र तेच नंतर टोकाचे विरोधक झाले. त्याचा परिणाम म्हणून 2004च्या निवडणुकीत chandrababu naidu यांना आंध्र प्रदेशच्या मुख्यमंत्री पदावरून पायउतार व्हावं लागलं. 2004च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसनं बाजी मारली आणि चंद्रबाबूंचा TDP पिछाडीवर गेला. याचं कारण वाढलेले वीज दर, दुष्काळी परिस्थिती आणि शेतकरी वर्गाची नाराजी हे होतं. YS Rajasekhar Reddy हे आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री झाले. दरम्यानच्या काळात स्वतंत्र तेलंगणा राज्यासाठी आंध्र प्रदेशात के. चंद्रशेखर राव यांनी आंदोलन सुरू केलं. जवळपास 10 वर्ष चंद्रबाबू राजकारणात निष्क्रिय राहिले. 2014 मध्ये तेलंगणा राज्याची निर्मिती झाली आणि चंद्रबाबूंचं आयुष्यच बदललं. 2014 मध्ये त्यांनी भाजप आणि जनसेनेला सोबत घेत जोरदार कमबॅक केलं. 175 पैकी 102 जागा जिंकत चंद्रबाबू पुन्हा एकदा आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री झाले. 2018च्या निवडणुकीत चंद्रबाबू यांनी भाजपसोबत फारकत घेतली आणि काँग्रेससोबत जाणं पसंत केलं. 2019च्या निवडणुकीत YSR काँग्रेसनं मोठं यश मिळवलं आणि जगनमोहन यांची मुख्यमंत्री पदावर वर्णी लागली. याच काळात चंद्रबाबू यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले, ज्यामुळे त्यांना अटकही झाली. 52 दिवस तुरुंगात राहिल्यानंतर चंद्रबाबू यांची सुटका झाली. याच काळात जगनमोहन रेड्डी आणि chandrababu naidu यांच्यात खरा संघर्ष सुरू झाला. विधानसभेच्या सुरुवातीला झालेल्या 2 वर्षातल्या अधिवेशनातच समोरासमोर येत दोघांनी एकमेकांच्या विरोधात तीव्र शब्दात वक्तव्य केली. त्यातच chandrababu naidu यांचं ड्रीम प्रोजेक्ट असलेला अमरावती या शहराला आंध्र प्रदेशची राजधानी बनवण्याच्या प्रकल्पाला जगनमोहन रेड्डी यांनी विरोध केला. विशाखापट्टणम आणि कर्नूल या 2 शहरांना राजधानी बनवण्याचा निर्णय घेतला, पण याला अमरावती परिसरात विरोध झाला आणि मोठं आंदोलन उभं राहिलं. यात chandrababu naidu अग्रस्थानी होते. यावरूनही जगनमोहन आणि चंद्रबाबू यांच्यातला संघर्ष आणखी वाढला. त्यातूनच 2021च्या विधानसभा अधिवेशनात chandrababu naidu यांच्या कुटुंबियांच्या विरोधात जगनमोहन यांच्या समर्थक मंत्र्यांनी आपत्तीजनक भाषा वापरली. या विरोधात chandrababu naidu संताप व्यक्त करत विधानसभेतून बाहेर पडले. मात्र जोपर्यंत मुख्यमंत्री होत नाही तोपर्यंत या विधानसभेत पाऊल ठेवणार नाही अशी शपथही त्यांनी घेतली. त्यानंतर chandrababu naidu यांच्या पक्षानं आंध्र प्रदेशात अनेक ठिकाणी जगनमोहन रेड्डी यांच्या सरकारच्या विरोधात आंदोलन केलं. त्यांना साथ दिली ती अभिनेते पवन कल्याण यांच्या जनसेना पक्षानं. आता 2024च्या निवडणुकीत चंद्रबाबू यांनी आपली शपथ खरी करून दाखवली आहे. कारण आंध्र प्रदेशमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये तेलुगू देसम पक्षानं चांगलं यश मिळवलंय आणि सत्ताधारी YSR काँग्रेसला पायउतार व्हावं लागलंय. एकीकडे लोकसभेच्या सर्व 16 जागा जिंकत तेलुगू देसम पक्षानं मोठं यश मिळवलंय, तर विधानसभेच्या 175 पैकी 135 जागा जिंकत आंध्र प्रदेशमध्ये चंद्रबाबूंनी सत्ता बदल केलाय. यावेळी विद्यमान मुख्यमंत्री असलेल्या YSR Congress पक्षाला केवळ 11 जागांवर समाधान मानावं लागलंय, तर पवन कल्याणच्या जनसेना पक्षाला 21 आणि भाजपला 8 जागांवर विजय मिळाला.
आता मोदी सरकारमध्ये तेलुगू देसमचे खासदार मंत्री झाले, तर सर्वेसर्वा चंद्रबाबू मुख्यमंत्री होत आहेत. 12 जून रोजी चंद्रबाबू आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री म्हणून पुन्हा एकदा शपथ घेत आहेत. एकूणच आंध्र प्रदेशमध्ये दोन्हीकडे सत्तेत असल्याचा chandrababu naidu जनतेच्या विकासासाठी कसा वापर करतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. एखाद्या चित्रपटाला शोभावी अशी राजकीय कारकीर्द असलेली चंद्रबाबूंची ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.